मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता MIDC express घोटकरांचा टिप्याभाई आणि आज चांगला असा गुलाल घेतलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
या बोनिवलीच्या मैदानामध्ये चांगला असा गुलाल घेतलाय. आजचं नियोजन आणि आज पायऱ्यामध्ये कोण पळाला तो सांगा ना.
आज पायऱ्यामध्ये तात्यासाहेब होता. कुठल्या गावचा? खालापूरचा.
खालापूरचा.
चांगली आज गाडी झाली. बैल थोडा आजारी होता तरी काही अडचण नाही. म्हणजे बैलांना सगळ्या अपेक्षा आणि कुठली अशी अपेक्षा आणि इच्छा अशी राहिली आहे, असं काहीच नाही. कारण बैल म्हणजे गेल्या वर्षी का नाही दोन्ही पायात म्हणजे हेच होता, बाद असल्यागतच होता. कोण म्हणतच नव्हतं की बैल उभा राहील आणि बैल एवढा पळल. पण दोन्ही शेटची कृपा आणि कुठंतरी कुणाचं तरी आम्ही चांगलं केलं या, त्यामुळं आज आम्हाला कसलीच अडचण नाही आणि अपेक्षाप्रमाणे भरपूर गुलाल घेतले त्यानं.
कुठेतरी मला वाटतं आता तुम्ही सांगितलं एक आजारात सापडला होता, पहिल्याला उजिरात यायचा होता आणि त्या दिवशी एक फेरा पलाला माहिती आहे का तुम्हाला? मोहच्या मैदानात बकासूर सोबत तो फेरा नियोजन कसं काय झालं सांगा ना.
बकासूरबर, हो, बकासूर सोबत. त्या फेऱ्याचं नियोजन गोटचे सर्जेवाली जगदीश पाटील, अरुण पाटील, हां जगदीश कोळे, अरुण पाटील त्यांनी त्या फेऱ्याचं नियोजन करून दिलं होतं.
जगदीश कोले, जगदीश कोहली.
आणि नाना प्रधान.
कुठेतरी खूप मोठ्या बैलामध्ये पळाला.
हो, म्हणजे तो मग देवच असल्या का ते देव बैल आणि देवात आमचा फेरा पडला, आम्हाला खूप समाधान आहे.
आता मला खूप समाधान. आजचा जो नियोजन केला त्या बैलाविषयी काय सांगाल, जो बैल पळाला तुम्ही माहिती?
नाही, तो पण बैल चांगला होता आणि चांगला पळाला, म्हणजे गाडीच आजची चांगली पळाली.
चांगली गाडी. मला वाटतं समोर पण खूप चांगली गाडी होती. आपले पायरेकरी म्हणजे गोटवाल्यांचे पायरेकरी मिलिंद शेठ पाटील यांचा तेजा होता.
हो, मिलिंद शेठ पाटलांचा तेजा होता आणि फरफटचा वजीर होता.
वजीर खूप चांगला जो गुलाल घेतला, गती लावली गाडीने, त्याविषयी काय बोलाल?
भरपूर गती, म्हणजे दोन्ही बैल मिळून पळत होती. नर्मादी गाडी चांगली पळत होती, म्हणजे कोणी कोणाचं ही नाही, कोण कोणालाही करत नव्हतं. एकदम चांगली म्हणजे उत्कृष्ट प्रकारची गाडी पळत होती.
आणि जो ड्रायव्हर बसवला त्या ड्रायव्हरचं नाव सांगा ना.
दिनेश ड्रायव्हर शिवणकर ड्रायव्हर काय आमचा जो घरचा ड्रायव्हर असल्या का ते, त्यांची पण खूप आम्हाला मोठी साथ असते.
शिवकर. मैदानाचा
आणि विशाल ड्रायव्हर खरंच.
बरोबर आहे. आणि जो मैदानाचं आयोजन केलेलं आज बोनिवलीवाले, बक्षीस काय भेटली का आपल्याला?
बक्षीस सन्मान चिन्ह भेटलं.
आणि मोठ्या गाडीवाल्यांना वाटतं सायकल पण होती
नाही, ती लकी ड्रॉ मध्ये सायकल भेटली.
लकी ड्रॉमध्ये.
हा,
कुठेतरी काय सांगाल आजचा हा मैदान जो घेतलेला आयोजकांनी,
नाही, मैदान अतिशय चांगलं होतं आणि चांगलं नियोजन होतं.
चांगलं नियोजन. जसं आता तुम्ही बोलता ना बकासूरमध्ये पळाला, मग घरची गाडी पाहायला मिळेल का सर्जा आणि टिप्याबाई?
नक्कीच 100% पळल.
म्हणजे घोटचा सर्जा आणि टिप्याबाई ही गाडी पण पळताना दिसेल, कुठेतरी गावासाठी पळेल.
पळल पळल, गावासाठी पळल.
टिप्याबाईचं भविष्य कसं बघता, काय सांगाल?
आता काय त्यानं बघायचं, त्यानं सगळ्याची इच्छा पूर्ण केलेली आहे आणि काय अजून म्हणजे राहिलंच नाही.
बरोबर आहे. गाडी कोणत्या नावाने पळते काय सांगाल? ही
नीरज अनंता पाटील घोट
घोट या नावाने पळते आणि मैदानामध्ये बिंजोरलाच नाव असतंय, तेच नाव असतंय.
या नावानं पळते. हा, तीच नाव असतं. हा, तीच नाव असतं.
छान गुलाल घेतला आणि शुभेच्छा देईन मी तुम्हाला, नेहमी गुलालात राहा.
धन्यवाद धन्यवाद.